नमस्कार. कार्य मे सिद्धिमायातु प्रसन्ने त्वयि दातारे विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कर्पूरक्रांतिदेहाय श्रीब्रह्मस्वरूपधराय च वेदशास्त्रपरिज्ञाय श्रीकाकारामाय नमोस्तुते. श्रीकाकारामाय नमोस्तुते. श्रीकाकारामाय नमोस्तुते. फूल फुलत आहे कळी उमलत आहे, फूल फुलत आहे कळी उमलत आहे, अशा या सुंदरशा नृत्याच्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. मी तुम्हाला नम्र विनंती करते आणि तुम्हाला मी ओळख करून देते. त्यानंतर आम्ही नृत्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. माझे नाव शांभवी हरीश नेमाडे. माझे नाव श्रद्धा लक्ष्मण राहिंज. आता आम्ही आमच्या नृत्याच्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत.
आज आनंदाश्रम रामनाम प्रसारक युवा मंडळ यांच्याद्वारा आनंदाश्रम परिवारातील बालगोपाळ यांचा कलागुण सादरीकरण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या बालगोपाळांचा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. शांभवी नेमाडे नाशिक ही कस्तुरी तिलकम ललाट पटले या गाण्यावरती नृत्य सादर करणार आहे. तिला टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊया.
फलके वक्षस्थले कौस्तुभम् नासाग्रे नवमौक्तिकम् करतले वेणुं करे कङ्कणम् सर्वाङ्गे हरिचन्दनं च कलयम् कण्ठे च मुक्तावली। गोपसे परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि
सादर करीत आहे जयोस्तुते.
स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. जयोस्तु ते, जयोस्तु ते श्रीमन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतन्त्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. भाषाचे चैतन्य मूर्त तू नीती संपदाची, भाषाचे चैतन्य मूर्त तू नीती संपदाची. स्वतंत्रते भगवती श्रीमती प्राणीभूताची. परवशते ज्ञानभात तुझी आकाशी होशी. स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती चांगली समसमलखलखशी. वन्दे त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे. जयोस्तु ते, जयोस्तु ते श्रीमन्मङ्गले शिवास्पदे शुभदे. स्वतन्त्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे.